तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आनंदित असाल. मित्रांनो, आता मी ऊस तोडणीसाठी कारखान्याला आलेलो आहे. आता सीझन इकडलं चालू झालेला आहे, कारण दरवेळेस गाड्या ह्या दसऱ्यामध्ये भरत्यात, पण यावर्षी निवडणूक असल्यामुळं गाड्या ह्या दिवाळी होऊन भरल्यात. तर मित्रांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी लातूरच्या पुढं निलंग्याजवळ खांडसरी हे हनुमान शुगर म्हणून कारखाना आहे, त्या कारखान्याला आम्ही ऊस तोडायला आलेलो होतो. आणि हे बघता मित्रांनो, माझ्या पाठीमागं हे सकाळपासून ऊस तोडलेला आहे. हे इकडं 10 कोयते आहेत, 10 टायरीवर आहोत आम्ही इकडं आणि 10 कोयते आहोत टोटल. तर हे अशा प्रकारे सकाळपासून माल तोडलेला आहे. गाडीचा टोटल लोड झालेला आहे. आता गाडी ते भरायला लावायची आहे. दुपारचे जेवण ते करून आम्ही आता इकडं रस्ता ते करायला आलेलो होतो, कारण इकडले मित्रांनो फळं खूप ओले आहेत, पाणी दिलेलं आहे शेतकऱ्यांनी ऊसाला, त्याच्यामुळं भरफडामध्ये गाडी घालायला जमणार नाही, कारण गाडी जर घातली जर भरली तर फसण्याची शक्यता आहे गाडीची. त्याच्यामुळं आम्ही गाडीमध्ये नाही घातली, कारण गाडी ही बांधावर लावून भरायची आहे. तर तुम्हाला दाखवतो तिकडे JCBनं रस्ता बनवायला चालू आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे इकडं रस्ता बनवायला चालू आहे JCBनं. आणि हे इकडं माल अशा प्रकारे तोडून टाकलेला आहे. हा फड आहे 2 एकर. ऊस तेवढा काय विशेष नाही, कारण पोचला नाही, उंच गेलाय पण ऊस म्हणावा असा पोचलेला नाही आहे. हे पाहू शकता इथपर्यंत पाते गेलेले आहेत. आज पहिलाच दिवस आहे आणि आजची पहिलीच ट्रिप आहे. आज जरा बरेच दिवस झाल्यानंतर कामाची सवय नसल्यामुळं आज कुणाचा हात दुख, पाय दुख, कंबर दुख ह्या होतं आहे, त्याच्यामुळं आज जरा कमीच भरून देणार होतो आम्ही पहिली ट्रिप असल्यामुळं. तर मी तुम्हाला दररोज नवनवीन माझ्या कामातील अनुभव ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आपले तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता इकडं JCBनं चालू आहे रस्ता बनवायला, बाया टोळीवरती आहेत. गाडीला डांब वगैरे बांधलं, शिडी बिडी की मग बाया येतात भरायला.
तिकडं JCB रस्ता करायला चालू आहे, तोपर्यंत आम्ही इकडं मोळ्या साईडला उचलून ठेवत होतो मित्रांनो, कारण इथपर्यंत गाडी घालायची होती. हे पाहू शकता, त्या JCBपासून ते आम्ही इथं मोळ्या काढायला इथपर्यंत गाडीला रस्ता करायचा होता, कारण जास्त वाहतूक होणार होती रस्ता जर नसता तर, म्हणून JCBनं रस्ता करायला सुरुवात होती. आणि हे अशा प्रकारे पूर्ण ऊस आज तोडून टाकलेला आहे, पाहू शकता. आज सकाळी सकाळी सुरुवात केली होती ऊस तोडायला. 10 कोयते आणि प्रत्येकाला 3-3 काकऱ्या. साईडनं हे असं काळं रान आहे. इकडं तूर वगैरे पेरलेली आहे, त्याच्यामध्ये एक माणूस झोपलाय. आणि हे जे इकडल्या साईडला दिसतंय बांध, हा पूर्ण ऊस तोडायचा आहे आपल्यालाच. तर आता JCB आली जवळजवळ रस्ता करीत. इकडं आम्ही मोळ्याचा डीपी मारलेला आहे. या पाहू शकता सर्व पाटाने माल असा पसरलेला आहे. मित्रांनो, आता हो का आलेली आहे गाडी, आता भरायला लावायची. आता हो का रिवर्स करून ह्या इकडं आणायची गाडी अशी आणि ह्या ठिकाणी भरायला लावायची. वाडी बिडी बांधलीत, सगळं झालंय आता. आता ड्रायव्हर रिवर्स आणायला लागले. आजपासून 3-4 महिने आता खूप बेजारी. सकाळी पहाटे 3-4 वाजता उठायचं, संध्याकाळी 8-10 वाजताच डायरेक्ट टोळीवर जायचं, तवाच स्वयंपाक वगैरे बनवायचं आणि पुन्हा काय ते मग आराम. तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या ह्याच्यात, कारण आता ह्या गाडीला भरायला माझ्या अंदाजे 8-8:30 वाजतात. त्या टायमिंगमध्ये अंधार पडतो आणि आपल्याला अंधारामध्ये काही दिसणार पण नाही शूट करायला. एकदा दोनदा मागं पुढं नेऊन रस्ता दाबून घ्यायचा, कारण पुन्हा ती फसत नाही. व्यवस्थित जागी लावली तर ती व्यवस्थित निघते, नाहीतर जागेवरच बसती ती. तर मित्रांनो, आत्ता जवळपास अर्धी गाडी भरत आलेली आहे आणि आता तिकडला माल संपला आहे म्हणून गाडी आता इकडं बांधावर ह्या दिसायलेल्या रस्त्यावर लावून भरायची आहे आपल्याला, म्हणजे त्या जागेवर पूर्ण फुल करायची आहे गाडी. आता पाहू शकता तिथून टर्न मारून गाडी इथं आणायची आहे ह्या रस्त्यावर. ड्रायव्हर रिव्हर्स घेत आहे पाठीमागं.
आज पहिलाच दिवस असल्यामुळं तेवढी काय गाडी फुल वगैरे भरायची नाही. एक साधारण आपल्याला 20-22 टन माल भरून द्यायचा आहे. आता रिवर्स आणली गाडी, पाहू शकता. थोडा टन बसायला तिथं जागा अपुरी आहे. इकडे एवढा माल शिल्लक राहिला आहे. आली गाडी आता पाठीमागं. मित्रांनो, ह्या गाडीचं भरायला जवळपास लईच टाईम जात आहे आणि ही गाडी भरायला पण खूप जीवावर येते, कटाळा येते, कारण लवकर भरतच नाही ही गाडी. पाहू शकता इकडे लोक कसे बसलेत आता, लेबर कुणी ऊस खायलेत, कुणी पाणी प्यायले. तर मित्रांनो, आता आपली गाडी भरणं झालेली आहे आणि आता गाडीची रशी वगैरे ओढून गाडी कारखान्यावर निघालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.